तर आंबे आणण्यासाठी चाललो आहे खरं, पण नंतर आंब्यावर आंबे आहेत की नाही ते पण माहीत नाही. तर आपण बघूया आपल्याला आंबे भेटत आहेत का. आता बाबा पण आलेत सोबत, पहा इकडे बाबा पाठीमागे आणि आपण पुढे होतो. तर बघू आता आंब्यावर आंबे आहेत का, असेल तर ते तुम्हाला दाखवेन. आणि हे आपल्या मित्रांनो गावठी रायवली आंबे आहेत. आता काय मित्रांनो माकडं ठेवत नाहीत हे आंबे, म्हणजे येतात ना जास्त. आता हे घराच्या जवळ आहेत ते आंबे ठेवत नाही, त्याच्यावर ते माकडं येऊन खातात. हे थोडं जंगलामध्येच आहे, आपण आलो थोडंसं. पाहू शकता की ते घनदाट जंगल आहे पाठीमागे. तर आता आपल्याला आंब्यावर जाऊन बघू आपल्या किती भेटतात ते. चला पुढे कंटिन्यू पाहा. नाही ना, हा बघा इकडे थोडेसे आंबे आले तिथे वरती, ते वरती पण आहेत, ते बघा इकडे पण आहेत असे आहेत. ते त्या फांदीला तर बघा किती उंच असे आलेत, भरपूर आले त्याच्यावरती पण दिसत असेल. तर जे आपल्याला थोडंसं काढण्यासारखं भेटतील ना ते काढून घेऊया पटापट थोडेसे. आणि किती काढलेत ना ते तुम्हाला लास्टला मी दाखवतो. आपल्याला जास्त असे नाही काढायचे आहेत, कारण आपल्याला फक्त खाण्यासाठी पाहिजे असेच. चला तर पटापट मी काढून घेतो थोडंफार, लास्टला तुम्हाला दाखवतो.
कुत्रो फटकेले काल इथं परवा दिवशी इथं हा पडला आणि काल इथं पडला.
चांगला झाला आहे पण, आणि पाणी लागतं त्यांना, पाणी लागतं आता उन्हात ना, ऊन काय लागतंय.
हं?
तो पण आहे ना,
ह्यात पण आहे, त्याला सोडला ना आधी, त्याला पाणी घातलं तर जोर लागेल.
असंच वतायचं त्याला वरनाच, वरूनच पाणी वतायचं. आपण इथं चांगलं एक कलम झालंय, असंच वतलं ना तरी पण होईल तो.
ते सगळे पाणी कुठं घालू? हा चांगला आहे.
तर थोडं थोडं वतायचं, जास्त काय कशाला पाहिजे एवढं. आपण चांगलं झालं आतमध्ये,
गुरांनी खाल्ली, हा अंडा लावलेला आहे,
चांगलं झालं पण.
तो गेले असेल ते.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो आज आपण गावी आलो आहे. तर आता जे आम्ही थोडंसं फार आंब्याचे जे बाबांनी कलम लावलेले आहेत ते आता बघितलेत, आणि आता मी चाललो आहे वरती आंबे आणण्यासाठी. म्हणजे जे रायवली आंबे आहेत ना ते आपल्याला म्हणजे रश्यामध्ये टाकण्यासाठी किंवा असं भाजीमध्ये टाकण्यासाठी खूप भारी लागतं कच्चा आंबा. तर ते आणण्यासाठी चाललो आहे. तर चला तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे पाठीमागे फणसाचं झाड आहे, त्याच्यावर फणस खूप धरले दिसत असतील बघा, तुम्हाला जवळून पण दाखवेन. पाऊस पडायचं बंद झाल्यापासून त्याचं कसं मस्त आता उन्हाळा चालू झालं आहे असं पण. तर आता बघा जे पावसाळी कसं पूर्ण इकडे हिरवगार होतं, तुम्ही पाहिलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये. आणि आता बघा पूर्ण सुकलं आहे. आणि हे जे आपल्या समोर दिसेल ना ते मंदिर आहे भावकीचं आमच्या. आणि ते उंच झाड बघा केवढं जुनं, खूप वर्षाचं जुनं झाड आहे ते.
हे मंदिर आहे आपलं खूप पूर्वीपासूनच आहे, म्हणजे हे बनवलं आहे नवीन, पण आधीपासूनच ते मंदिर होतं तिथे, त्याला नवीन पुन्हा बनवून घेतलेलं आहे. तर आंबे आणण्यासाठी चाललो आहे खरं, पण नंतर आंब्यावर आंबे आहेत की नाही ते पण माहीत नाही. तर आपण बघूया आपल्याला आंबे भेटत आहेत का. आता बाबा पण आलेत सोबत, पहा इकडे बाबा पाठीमागे, आपण पुढे होतो. तर बघू आता आंब्यावर आंबे आहेत का, असेल तर ते तुम्हाला दाखवेन. आणि हे आपल्या मित्रांनो गावठी रायवली आंबे आहेत. आता काय मित्रांनो माकडं ठेवत नाहीत हे आंबे, म्हणजे येतात ना जास्त. आता हे घराच्या जवळ आहेत ते आंबे ठेवत नाही, त्याच्यावर ते माकडं येऊन खातात. हे थोडं जंगलामध्येच आहे, आपण आलो थोडंसं, पाहू शकता की ते घनदाट जंगल आहे पाठीमागे. तर आता आपल्याला आंब्यावर जाऊन बघू आपल्या किती भेटतात ते. चला पुढे कंटिन्यू पाहा. ठीक आहेत अजून
लय हवी.
आहेत भरपूर, आलाय भरपूर आहे बघा इकडं, पण बारीक आहे सर्व.
हम्म.
2 मिनटं खाली. हे पहा मित्रांनो वरती आंबे आले आहेत, पण खूप बारीक बारीक आहेत. आलो तर आंबे काढण्यासाठी, बारीक आहेत त्याच्यामध्ये काढण्यात काय अर्थ नाही, ते कडू लागतील. मित्रांनो हे बघा आंबे आहेत ना त्या साईडला बाबा बोलते तिकडे पाठीमागे आलेत म्हणून हे इकडे. तर आपण वरती चढून बघूया. तर मित्रांनो आंबे त्या साईडला पाठच्या मागे आहेत, असे बाबा बोलतात, तो पहिला मोरला होता तिकडे वरती. तर आपण चढून बघूया वरती की ते आलेत का नक्की मोठे. जर आले असतील ना तर थोडं आपल्याला काढणार आहोत कच्चे आंबे. तर चला मी तुम्हाला दाखवतो वरती. ते इकडे बाबा आहेत खाली नाही ना. हा बघा इकडे थोडेसे आंबे आले तिथे वरती, ते वरती पण आहेत, ते बघा इकडे पण आहेत असे आहेत. ते त्या फांदीला तर बघा किती उंच असे आलेत, भरपूर आले त्याच्यावरती पण दिसत असेल. तर जे आपल्याला थोडंसं काढण्यासारखं भेटतील ना ते काढून घेऊया पटापट थोडेसे. आणि किती काढलेत ना ते तुम्हाला लास्टला मी दाखवतो. आपल्याला जास्त असे नाही काढायचेत, कारण आपल्याला फक्त खाण्यासाठी पाहिजे असेच. चला तर पटापट मी काढून घेतो थोडंफार, लास्टला तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आता आपण ज्यांवर चढलो होतो ना तिथे काय एवढं काय आंबे जास्त भेटले नाहीत, आणि आहेत पण खूप बारीक बारीक आहेत, तर त्याच्यामुळे ते काढण्यात पण काय अर्थ नव्हता. आता बघा हे जवळजवळ अर्धा किलोच्या आसपास आंबे काढलेले आहेत, बाबांजवळ दिलेत ते. तर आता आपण आहे ना दुसरीकडे बघूया, चाललो आहे थोडंसं बघण्यासाठी, तिकडे तर भेटतात का.